महाराष्ट्र शिवसेना ओबीसी विभागाच्या वतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहोत. मतदारसंघाच्या भेटी घेतल्यानंतर सामान्य मतदार आणि जनतेमधून आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. महायुती शासन काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या नेतृत्वाखाली जे ओबीसी बलुतेदारांच्या विकासाचं धोरण राबवलं, त्या माध्यमातून विविध आर्थिक विकास महामंडळे, विद्यार्थी आणि महिला सक्षमीकरणासाठी जे निर्णय घेतले, त्या निर्णयामुळं संपूर्ण मतदारामधून आमच्या शिवसेनेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आम्ही स आपण आम्ही आपणास एक आव्हान करतो की या नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला धनुष्यबाणाच्या निशाणीवर आपण प्रचंड मतदारांनी मतदान करून आमचे सर्व उमेदवार विजयी करावे आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीचा माध्यमातून आम्ही बलुतेदार ओबीसी प्रवर्गातील स्वयंरोजगार करणाऱ्या तरुणांसाठी आणि कारागिरांसाठी आम्ही प्रत्येक नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये व्यावसायिक गाळ्यांसाठी प्रयत्न करू आणि तो विषय निश्चितपणे माननीय एकनाथजी शिंदे साहेब मार्गी लावतील हा आम्हाला विश्वास आहे. आपणास पुन्हा एक आवाहन करतो की आपण प्रचंड मताने शिवसेनेचे धनुष्यबाणाचे उमेदवार विजयी करावे. जय महाराष्ट्र.